सहजसेवा फाउंडेशन आयोजित स्लो सायकल स्पर्धा उत्साहात संपन्न सहजसेवा फाउंडेशनच्या आगळ्या वेगळ्या उपक्रमात लहान मोठ्या लुटला मनमुराद आनंद सहजसेवा फाउंडेशन सातत्यानं सेवाभावी उपक्रम राबवत असते यातील एक आगळा वेगळा उपक्रम म्हणजे स्लो सायकल स्पर्धा चार मे रोजी खोपोरी येथील पंत मोरेश्वर पाटणकर क्रीडांगणावर उत्साहात पार पडली स्पर्धा दोन वयोगटात घेण्यात आली पहिला गट पंधरा वर्षाखालील स्पर्धकांचा तर दुसरा वर्षावरील म्हणजे खुला वयोगट विशेष ते थोरांपर्यंत सर्वांनी उत्साहानं सहभाग घेतला या स्पर्धेत भाग घेतलेल्या सर्वांना संस्थेतर्फे सहभाग प्रमाणपत्र तसेच प्रथम द्वितीय व तृतीय क्रमांक आलेल्या स्पर्धकांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देण्यात आले पंधरा वर्षाखालील वयोगटात प्रथम क्रमांक

देवर्ष गुरव द्वितीय क्रमांक आरुष साळुंखे तर तृतीय क्रमांक निहारिका जांभळे हिनं पटकावला तसेच खुल्या वयोगटामध्ये प्रथम क्रमांक देव बांद्रे द्वितीय क्रमांक युवराज साळुंखे तर तृतीय क्रमांक संदीप दुबे यांनी पटकावला सदर स्पर्धेचं सूत्र संचालन तुषार धुमाळ यांनी केले तर सहभागी झालेल्या स्पर्धकांना सहज सेवा अध्यक्ष डॉक्टर ओसमाल नारायण खेडकर सचिव अखिलेश पाटील खजिनदार संतोष गायकर महिला अध्यक्ष नीलम पाटील तालुका प्रमुख मोहन केदार मिनल गायकर मार्गदर्शक राजेंद्र फक्के दिवेश राठोड वेदा साकरे भास्कर लांडगे मेगा वाडकर विनोद राजपूत आदित्य वळवणकर माधवी दर्गे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले पंच म्हणून नारायण खेडकर सर यांनी काम पाहिले आयुष्याच्या धावपळीत पुढे जाण्यासाठी नेहमीच धडपड सुरू असते परंतु शांत डोक्यानं मागे राहून प्रमुख कीर्ती ओस्वाल यांनी केलाय आम्ही या हिशोबाने ई सेवा फाउंडेशन अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते त्यांच्यामध्ये नाव घेण्यासारखे म्हणजे आमचे जे अध्यक्ष आहेत शेखरजी त्यांना खांद्याला खांदा लावून देणार आमचे दाजी मोहन केदार आणि त्यांची सर्व टीम खरं तर आजची स्पर्धा या ठिकाणी बघितल्यानंतर अतिशय आनंद आणि अभिमान वाटतो मी मागाशी म्हटल्याप्रमाणे कारण आताचा जग हा फास्ट जग आहे या फास्ट जगामध्ये अशा प्रकारच्या स्लो सायकल स्पर्धा म्हणजे सोपं काम नाही आपल्या सर्वांना कल्पना आहे आपण कासवाची आणि शशाची गंमत ऐकलेली गोष्ट ऐकलेली आहे की ससा स्पीडमध्ये येतो पण शेवटी त्या जागा तो, तो स्पर्धा राहतो काजो स्लो येतो म्हणजे कधी कधी माणसाला स्लो सुद्धा राहणे म्हणजे एकाग्रता कशी टिकावी त्याच्यासाठी अशा प्रकारच्या स्पर्धा भरून त्या ठिकाणी शेखर जांभले आणि सहसेवा फाउंडेशनचा उद्देश आहे असं म्हणतात या ठिकाणी वागव ठरणार नाही आणि या ठिकाणी खरोखर मोबाईलपासून मुलांनी दूर राहावं किंवा टे टी व्हीपासून दूर राहावं म्हणून अशा प्रकारच्या स्पर्धा या प्रत्येक संस्थेने घेणे गरजेचे आणि त्यामध्ये आमची सहसेवा फाउंडेशन कुठेही कमी नाही जिथं कमी तिथं आम्ही असं म्हटल्याप्रमाणे ही संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते या संस्थेच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना आवाहन केलं आणि या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यास विनंती केली त्याप्रमाणे या ठिकाणी प्रत्येकाने मी बघितलं अतिशय लहान मुलांपासून एकदम मोठ्यांपर्यंत म्हणजे आमचे साहेब या ठिकाणी बसलेले आहेत इतर महिला आमच्या आहेत की त्यांनी सुद्धा या स्पर्धेमध्ये भाग घेतलेले म्हणजे आपला बालपण त्यांना या ठिकाणी त्या आठवणीमध्ये घेऊन गेला असं म्हणलं तर वागवं ठाणार नाही आणि या स्पर्धा खऱ्या जी संपन्न झाली का या स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतलेला आहे त्या भाग घेतलेल्यांसाठी एकदा जोरदार का त्यांनी जर भाग घेतला नसता ती स्पर्धा यशस्वी झाली नसती म्हणून ज्यांनी जे अभिनंदन करतो त्यांचे आभार मानतो त्याचप्रमाणे या स्पर्धेमध्ये ज्यांना ज्यांना बक्षिसे मिळालेले आहेत त्या सर्वांचं सुद्धा मी मनापासून त्यांचं कौतुक करतो त्यांचं अभिनंदन करतो आणि या मोठ्या कार्यक्रमाला माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला बोलून जो आम्हाला मान सन्मान दिलात त्याबद्दल आपले आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र